बिळूर.एकुंडी साळमळगेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे पोलीस पाटील पदाची नेमणूक करा, जनसुराज्य शक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष बसवराज पाटील यांनी केली मागणी. बिळूर.एकुंडी व साळमळगेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील पोलीस पाटील पदी जागा रिक्त असून उपविभागीय अधिकारी जत यांनी लक्ष घालून या ठिकाणी पोलीस पाटील पदाची लवकरात लवकर नियुक्ती करावी, अशी मागणी जत तालुका जनसुराज्य शक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांनी मागणी केली आहे. ते म्हणाले, एकुंडी, बिळूर, साळमळगेवाडी सह जत तालुक्यातील अनेक ठिकाणी पोलीस पाटील पदी जागा रिक्त असल्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये. पोलीस पाटील हा गावातील सर्व माहिती पोलीस स्टेशनला पुरवत असतो, त्यामुळे पोलिसावर असलेला ताण कमी होतो. बिळूर हे गाव सर्वात मोठे असून या गावात माजी पोलीस पाटीलच्या घरातीलच सायकल चोरी गेलेले असून अनेक ठिकाणी बकरी व मेंढ्या चोरीचे प्रमाण वाढलेले असून सदर पोलीस पाटील पदी नेमणूक त्वरित करावी व नव्याने आरक्षण काढून जत तालुक्यातील सर्व पोलीस पाटील पदाची नेमणूक करावी, अशी मागणी माननीय बसवराज पाटील यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.